नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात lokmat लाईव्ह. या ठिकाणी आपण नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर जेसीबी आणि मोठे मोठे डंपर या ठिकाणी दाखल झालेले आहे. ऑन ड्युटी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा जो कुंभमेळा पा- पार पडतोय सव्वीस सत्तावीसचा, त्याच्यासाठी हे काम जे आहे ते या ठिकाणी सुरुवात झालेली आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. नाशिकचा हा अ, संपूर्ण भाग जो आहे याला तपोवन परिसर असं म्हणता आणि या परिसरामध्ये असलेली जी माती आहे, जी घाण आहे, त्याच्या साफसफाईला आता या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अगदी अ, जे झाडांना मार्किंग केलेली आहे तो हाच परिसर आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अ, हे नाशिकचा तपोवन परिसर आहे आणि या परिसरातील अ, ही जी झाडं आहेत यांनाच अशा पद्धतीने जी आहे ती मार्किंग जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. साधुग्रामसाठी ही जागा जी आहे ती साफसफाई करण्याचं अ, काम जे आहे ते या ठिकाणी सुरुवात आहे की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, कारण की एका नाशिकच्या अ, सजग नागरिकाने तक्रार केली अ, नाशिक महानगरपालिकेला आणि त्यानंतर या ठिकाणी अ, जी साफसफाई आहे ती सुरू झाली की काय असा प्रश्न या ठिकाणी जो आहे तो उपस्थित झालेला आहे. तपोवन परिसरामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो जेसीबीच्या माध्यमातून ही सगळी जी तपोवन परिसराची साफसफाई जी आहे ती या ठिकाणी सुरुवात आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे वाहनं या ठिकाणी या साफसफाईसाठी दाखल झालेले आहेत त्याच्यावर जे आहे Nashik Municipal Corporation Nashik Kumbh project Tapovan S T P एकशे ऐंशी one eight zero M L D on duty Simhastha Kumbh Mela अशा आशयाचं जे स्टिकर आहे ते प्रत्येकच गाडीवर या ठिकाणी अ, जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. आणि हा नाशिकचा तपोवन परिसर आहे आणि या परिसरामध्ये जवळपास चार जेसीबीच्या सहाय्याने या ठिकाणी अ, साफसफाईच्या कामाला जी आहे ती सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. अगदी शेजारीच ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर तपोवन परिसरामध्ये ही साफ स्वच्छता जी आहे ती या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. माझ्या मागे असलेला हा संपूर्ण परिसर आपण जर बघितला तर हे नाशिकचं तपोवन परिसर आहे आणि याच्यातली बहुतांश झाडांवर जी आहे ती नाशिक महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी मार्किंग करण्यात आलेली आहे. परिसरामध्ये मोठी घाण या ठिकाणी खरं तर बघायला अ, मिळत होती आणि ही या जागेवर साधुग्रामचा जो प्रोजेक्ट आहे तो नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं राबवण्यात येणार होते. आणि ही जर संपूर्ण परिस्थिती बघितली तर अ, नाशिकचं हे अ, तपोवन परिसर आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर साफसफाईच्या ज्या कामाला आहे ती सुरुवात झालेली आहे. या साईडला जसं दोन जेसीबी आणि एक डंपर जो साफसफाई करतोय, तसंच त्या बाजूला जर आपण बघितलं त्या ठिकाणी देखील ज्या गाड्या आहेत आणि जेसीबीच्या सहाय्याने या संपूर्ण तपोवन परिसरातील साधुग्रामच्या जागेसाठी आता साफ स्वच्छता जी आहे ती चालू झाली की काय असा प्रश्न खरं तर ह्या निमित्ताने हा उपस्थित होतो. नाशिकचा तपोवन परिसर आहे हा आणि या ठिकाणी माझ्या डाव्या बाजूला जरी आपण बघितलं तर डंपर जो आहे तो या ठिकाणी उभा आहे आणि जेसीबीच्या सहाय्याने जी या ठिकाणी जी संपूर्ण घाण आहे ती काढण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सिंहस्थच्या कामाला सुरुवात झालं की काय अशा चर्चांना संपूर्ण शहरामध्ये एकंदरीत उधाण आलेलं आहे. झाड तोडण्याचा कोणताही निर्णय जो आहे तो आम्ही घेऊ देणार नाही अशी भूमिका जरी नाशिककरांनी घेतलेली असली, मात्र याच परिसरातील बहुतांश झाडांवर जी आहे ती मार्किंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ही संपूर्ण परिसराची जी साफ स्वच्छतेचं काम जे आहे ते नाशिक महानगरपालिकेच्या सिंहस्थ ची जी कामं आहे त्यांच्या अंतर्गत ही कामं होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि जे डंपरमध्ये जी माती वगैरे आहे ते सगळी भरून आता या ठिकाणी येऊन घेऊन जाण्याची जी प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे. अगदी काही वेळातच याच्याच शेजारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चित्रपट जी विभाग आहे त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन जो आहे तो मनसेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये एका बाजूला सुरू झालेली ही साफ स्वच्छता आपण या ठिकाणी बघू शकतो. ऑन ड्युटी सिंहस्थ कुंभमेळा अशा आशयाचं जे स्टिकर आहे अशा बहुतेक बहुत संपूर्ण गाड्यांवर जे आहे ते या ठिकाणी लावलेलं आहे, कारण की ह्या संपूर्ण गाड्या ज्या आहेत त्या महापालिकेच्या सिंहस्थच्या कुंभमेळ्यासाठी या ठिकाणी काम करतायत. आणि या संपूर्ण तपोवन परिसरामधली जी साफ स्वच्छता जी आहे ती आता या ठिकाणी जरी सुरू झाली असली मात्र झाड जे आहे त्याच्या जे प्रत्या दुसऱ्या ठिकाणी जे लावायचे आहे त्याचं काम सुरू झालेलं आहे. मात्र तपोवनातील जी आहे ती झाड आम्ही तोडू देणार नाही अशी ठाम भूमिका जी आहे ती या ठिकाणी सिनेस्टार असतील, नाशिककर असतील, नेते मंडळी असतील यांनी घेतलेली आहे. त्यामुळे नाशिकच्या तपोवनातील ही झाडं तुटणार का हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की नाशिकचा नाशिककरांचा जो रोष आहे की कोणत्याही प्रकारच्या झाडांना हात लावू नये, पर्यायी जागेची व्यवस्था करून साधुग्रामाची उभारणी करावी अशी माफक अपेक्षा नाशिककर करतोय. मी किरण नाईक, lokmat डॉट कॉम साठी नाशिक.